कोठारी जवळील नाल्यावरील पूल धोकादायक. चंद्रपूर आलापल्ली या महामार्गावर कोठारी लगतच्या नाल्यावरील पूल पूर्ण जीर्ण झाला असून सिमेंट काँक्रीट उखडले गेल्याने मोठे खड्डे पडलेले आहेत. स्लॅबमधून लोखंडी सळाकी बाहेर निघालेले आहेत. अनेक ठिकाणी स्लॅबला तडे गेलेले आहेत. अशा अतिशय धोकादायक अवस्था या पुलाची झाली आहे. अशातच सुरजागड प्रकल्पाची जड वाहतूक याच पुलावरून सुरू आहे. त्यामुळे अशा धोकादायक पुलावरून वाहन चालविणे जीवघेणे ठरत आहे. याची तात्काळ दखल घेऊन उपाययोजना न केल्यास भविष्यात या पुलावर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु याकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. विशेष म्हणजे हा पूल जीर्ण झाल्याने नवीन पुलाचे काम करण्यात आले, परंतु ते पुलाचे बांधकाम न्यायप्रक्रियेत अडल्याने काम थांबविण्यात आलेले आहे. त्यामुळे या जीवघेणे खोल खड्डे पडलेल्या आणि जीर्ण झालेल्या पुलावरूनच सध्या तरी वाहन चालवण्याशिवाय पर्याय उरला नसल्याची खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे.